मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. नाशिक महानगरपालिकेच्या सातपूर कॉलनीतील मनपा शाळा क्रमांक अठ्ठावीस जिजामाता शाळेमध्ये पालक शिक्षक संवाद महाअभियान संपन्न. नाशिक महानगरपालिका शिक्षण मंडळातर्फे सातपूर कॉलनी जिजामाता शाळा क्रमांक अठ्ठावीसमध्ये शिक्षणमंत्री नामदार दादा भुसे, विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम, महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री यांच्या मार्गदर्शनाने आणि महानगरपालिका शिक्षणाधिकारी श्री बी टी पाटील यांच्या प्रेरणेने पालक शिक्षक अभियान राबवण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी साप्ताहिक सन्मानयुगचे संपादक रवींद्र एरंडे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सौ आशाताई सताळे, उपाध्यक्ष सौ कल्पना मोराणकर, डी मार्ट फाउंडेशनच्या सुपरवायझर प्राची माळी, केंद्रप्रमुख नितीन देशमुख, मुख्याध्यापिका सौ छाया गोसावी उपस्थित होते. यावेळी पालकांचे स्वागत वाजत गाजत आणि फुलांच्या पाकळ्यांसह करण्यात आले. आपल्या मुलामुलींकडे लक्ष देताना अधिक सजगपणे लक्ष द्यावे असे आवाहन पत्रकार रवींद्र एरंडे यांनी आपल्या भाषणात केले. उपस्थित सर्व माझ्या पालक बंधू भगिनींनो, मी पत्रकार आहे, सरांनी सांगितलं, त्यामुळे मी तुम्हाला काल्पनिक गोष्टी सांगणार नाही. जे समाजात दिसते ते बघत असतो आणि ते त्यातली काही गोष्टींशी मी तुमच्याशी संवाद साधणार आहे. मोजून दहाच मिनिटं घेणार आहे, फक्त दहा मिनिटं. दहा मिनिटं जर माझे माझा जो संवाद आहे हा महासंवाद जर आपल्याशी झाला आणि त्यातून सुसंवाद निर्माण झाला तर मला खूप. मोबाईल हा व्हिलन आहे का? मोबाईल हा खलनायक आहे का? आपण आपल्या स्वतःच्या चुकांचं, म्हणजे आपण शिक्षकांच्या चुकांचं, पालकांच्या चुकांचं, विद्यार्थ्यांच्या चुकांचं सगळं खापर आपण त्या मोबाईलवर टाकतो का? हा प्रश्न सर्वप्रथम आपण आपल्या मनाला विचारा आणि आईनी पहा, आईनी आत्मपरीक्षण करा की आपण मोबाईल किती वेळ खेळत असतो. वडिलांनी विचार करा की आपण काम सोडून गेम किती खेळत असतो, तीन पत्ती किती खेळत असतो. सर्वप्रथम आपण घरामध्ये जर आपल्या मुलांवर संस्कार करायचे असतील तर त्याची सुरुवात आपल्यापासून व्हायला पाहिजे. चार गोष्टी सांगतो. सातपूर कॉलनीमध्ये कायनॅटिक एक कायनॅटिक असते, इयत्ता नववीचा मुलगा आणि त्याच्या पाठीमागे त्याच्याच वयाचे नववीची मुलं असतात आणि चार मुलं त्या गाडीवर फिरत असतात. सर्वप्रथम मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, आपल्याला आपली मुलं स्वस्थ झाली आहेत काय?
जर नववीचा मुलगा वय वर्ष तेरा चौदा सर तो जर चार मुलांना घेऊन फिरत असतो, स्वतःबरोबर बाकीच्या तीन पालकांच्या मुलांचाही जर जीव गेला तर काय करणार आहे? लक्षात ठेवा, ज्यावेळी मुलं चुकतात त्यावेळी त्यांना कानाखाली आवाज केला पाहिजे आणि ज्यावेळी मुलं काहीतरी शौर्य गाजवतात, काही बक्षिसे मिळवतात, त्यांचं कौतुकही केलं पाहिजे. हे आपल्याला खूप सजगपणे केलं पाहिजे. प्रत्येक वेळी मोबाईल हा दुश्मन नाही, मोबाईल हा खलनायक नाही. सरांनी सांगितलं की मोबाईलमध्ये खूप छान छान पद्धतीने आपल्याला त्याचा वापर करता येऊ शकतो. यंत्र कोणतंही खलनायक नसतं, त्याचा वापर कसा करणं महत्त्वाचं आहे.
आणि शिक्षकांसोबत की तुमच्या विद्यार्थ्यांची काय प्रगती आहे, कसा राहतो, कसा वागतो,
यावेळी मुख्याध्यापिका सौ छायाताई गोसावी, प्राची माळी, यशवंत जाधव यांनी पालकांना मार्गदर्शन केले.
जेव्हा मुलांना आपण भावनिक असा आधार देत असतो तेव्हा मुलांना कळते की अरे आपलं आपल्याकडे आपल्या शिक्षकांचंही लक्ष आहे, आपल्या आई वडिलांचंही लक्ष आहे, आपण सगळ्या चांगल्या गोष्टी केल्या पाहिजेत. म्हणून आपण सगळे ह्या गोष्टीला बांधील आहोत आणि आपण सगळेजण हे चांगलं काम करणार आहोत. धन्यवाद.
ते मुलांची सवयच झालेली आहे, एकमेकाला शिव्या देतात, अतिशय घाण घाण शिव्या देतात. तर मग आम्ही आम्ही शाळेत ती सवय बंद केलेली आहे, पण तुम्ही घरात बंद करा. जर आपण दोघं मिळून असं केलं तर मुलाचं व्यक्तिमत्व चांगलं घडणार आहे.
श्री सुरेश खानबाले सर यांनी सूत्रसंचालन केले.
नाशिक शहरामध्ये दिल्लीच्या धर्तीवरती पीटीए हा उपक्रम नाशिक महापालिका शिक्षण विभागात राबवला जात आहे. सर्वप्रथम आदरणीय साहेब, नगरपालिका क्षेत्रामध्ये ज्या नव्वद शाळा आहेत त्यातील एकोणतीस हजार विद्यार्थ्यांचे पालक आजच्या शाळांमध्ये होत आहे.
प्रास्ताविक सुरेश चौरे सर यांनी तर पल्लवी शेवाळे मॅडम यांनी आभार मानले. या महाअभियानाच्या यशस्वीतेसाठी शिक्षकवृंद वैभव आहिरे, सोनिया बोरसे, रेगजी वसावे, कविता शिरोडे, सोनाली कुवर, वैशाली पाटील, विद्या भंगाळे, सुनीता सांगळे, शीतल जगताप, सुनीता राजगुरू, मेघा पिंगळे, योगेश निकम, विपुल भामरे यांनी परिश्रम घेतले. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.